हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, बरेच लोक चहा किंवा कॉफीने तर काही लोक गरम पाण्याने दिवसाची सुरुवात करतात. अनेक लोकांचा असा विश्वास आहे, सकाळी उठल्यानंतर गरम पाणी पिल्याने आरोग्याच्या बऱ्याचशा समस्या दूर होतात. याशिवाय हायड्रेट राहण्यासाठी पाणी पिणे सुद्धा खूप महत्वाचे आहे. पण प्रश्न असा आहे की ब्रश न करता सकाळी उपाशी पोटी पाणी पिणे हे आरोग्यासाठी फायदेशीर आहे का? फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. फ्रेंड्स, आपल्या शरीरात सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पाणी असते. यामुळेच अनेक आजारांपासून मुक्ती मिळवण्यासाठी भरपूर पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. सकाळी उठल्यानंतर दात घासण्यापूर्वी भरपूर प्रमाणात पाणी प्यायला हवं. यामुळे शरीरातील अनेक घातक घटक बाहेर पडतात आणि आपलं आरोग्यही चांगलं राहतं. पण काही तज्ञांचं असं मत सुद्धा आहे की सकाळी उठल्यानंतर पाणी पिऊ नये. त्यांच्या मते आपल्या लालेमध्ये बॅक्टेरिया असतात आणि जर आपण न ब्रश करता पाणी प्यालो तर ते बॅक्टेरिया आपल्या पोटात जातात. पण काही तज्ञांच्या मते ब्रश न करता पाणी पिणं हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. जर सकाळी झोपेतून उठल्यानंतर तुम्हाला खूप तहान लागली असेल आणि तुम्ही न ब्रश करता पाणी पित असाल तर त्याने तुम्हाला कोणताही नुकसान होणार नाही. उलट अशा प्रकारे पाणी पिल्याचे तुम्हाला खूप सारे फायदेच होतील. ब्रश न करता पाणी पिल्याने उच्च दाब सारख्या समस्या दूर होण्यास मदत मिळते आणि दिवसभर रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहते. रात्रीच्या वेळेस तोंडात असलेले जंतू आणि बॅक्टेरिया वेगाने वाढतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही सकाळी ब्रश न करता पाणी पिता तेव्हा ते बॅक्टेरिया तुमच्या पोटात जातात. हे बॅक्टेरिया तुमच्या पोटात गेल्याने तुमची रोगप्रतिकार शक्ती चांगली वाढते. आता आपण ब्रश न करता पाणी पिण्याचे फायदे एका पाठोपाठ एक समजून घेऊया. पहिला आहे, सकाळी ब्रश करण्यापूर्वी पाणी पिल्याने आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते. दुसरा आहे, सकाळी रिकाम्या पोटी ब्रश न करता पाणी पिल्याने लठ्ठपणा कमी होतो. तिसरा आहे, जर तुम्हाला सर्दीचा त्रास होत असेल तर तुम्ही सकाळी पाणी नक्कीच प्यावे. चौथा आहे, रिकाम्या पोटी पाणी पिल्याने तोंडाची दुर्गंधी दूर होते. सकाळी उठल्यानंतर पाणी पिल्याने उच्च रक्तदाबाच्या रुग्णांनाच नाही तर मधुमेहाच्या रुग्णांना सुद्धा त्याचा फायदा होतो. सहावा आहे, सकाळी उठून पाणी पिल्याने गळा, मासिक पाळी, डोळे, लघवी आणि किडनी संबंधी समस्या दूर होतात. शेवटचं आहे, ब्रश न करता पाणी पिल्याने तुमचे केस स्ट्रॉंग राहतात आणि शायनी होतात, तसेच तुमची त्वचा चमकदार बनते. आता समजून घेऊया पाणी पिताना कोणत्या चुका करू नये. सकाळी उठल्यानंतर पाणी पिणे हे आरोग्यासाठी चांगले आहे, पण सकाळी उठल्यानंतर जास्त पाणी सुद्धा पिऊ नका. असं केल्याने तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू शकतात असे तज्ञ म्हणतात. सकाळी उठल्याबरोबर पाणी प्यायचं असल्यास रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करण्याचा सल्ला तज्ञ देतात. आता समजून घेऊया सकाळी उठल्यानंतर किती प्रमाणात पाणी प्यावे. सकाळी उपाशी पोटी पाणी पिण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. आयुर्वेदानुसार एकत्र खूप पाणी पिण्यापेक्षा थांबत थांबत एक एक घोट पाणी प्यावे. ते देखील केवळ एक ग्लास पाणी कोमट करून प्यावे. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you. Bye.